मुस्लिम बांधवांच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा. हिंद केसरी क्रीडा संस्थेच्या वतीने ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या हस्ते झेंडावंदन कार्यक्रम संपन्न. पुसद येथील नूर कॉलनी अमराई परिसरातील मुस्लिम बांधवांनी आपल्या हिंद केसरी क्रीडा संस्थेच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र अँड गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
एक साथ झंडे को सलामी देगा. एक राष्ट्र की शुरू करेंगे, शुरू कर.
ध्वजारोहणानंतर मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व पटवून देणारे भाषण करण्यात हा कार्यक्रम आशिष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी उर्दू शाळेतील विद्यार्थी व पालकवर्ग, शिक्षक वर्ग व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन हिंद केसरी क्रीडा संस्थेचे सिद्दीकभाई जोया, धनंजय भाऊ, शेख मुसव्वीर, मोहम्मद सरफराज जाटू, नवेद खान, शाहरुख गर्व, शेख जुबेर, अतिक कुरेशी यांनी केले होते.